दोनच भेटी माझ्या त्या माऊलीशी झाल्या आणि त्या माऊलीने माझ्यावर आणि माझ्या विचारांवर विश्वास ठेवला. ते आदरणीय किरणताई वळसे पाटील साहेब. जेव्हा मी राजकारणात नव्हतो, समाजकारणात नव्हतो, अगदी साहेब गावच्या सरपंचाला जरी सांगायचं झालं तरी बापाचं नाव सांगायला लागायचं, मी यांचा यांचा मुलगा. तेव्हा गावचा सरपंच, गावचा नागरिक मला ओळखायचा. मात्र अशी ओळख असताना सुद्धा काही वर्षांपूर्वी मी प्रचंड अडचणीमध्ये मोठ्या संकटात सापडलेलो होतो. याला साधारण आठ दहा वर्ष झाली. ज्या मोरमारे साहेबांमुळे ते संकट माझ्यावरच गेलं आणि मोरमारे साहेबांच्या शब्दाखातर त्यावेळेला या माणसाने केलेली मदत मी आजही विसरलो नाही, उद्याही विसरणार नाही. असे आदरणीय युवकांचे प्रेरणास्थान बंटी दादा साहेब. वेळेअभावी तर मी बऱ्याच जणांची नावं घेऊ इच्छित नाही, परंतु साहेब अनेक वेळेला पूजनला जायचा योग यायचा. जेव्हाही समाजकार्य करायला लागलो, समाज ओळखायला लागला, तेव्हा अनेक जण ओळख द्यायचे. मात्र आजही पूजनची ओळख आहे. पूजनला गेल्यानंतर कोणी ओळख द्यायचं नाही, कोणी ओळखलं तरी ओळख दाखवायचं नाही. मात्र अशा वेळेला सुद्धा त्या ठिकाणी एक माणूस पाहिल्यानंतर हातात हात मिळवायला यायचा, तो म्हणजे आदरणीय दादांचा ड्रायव्हर माऊली दादा. आणि त्याच ऑफिसला गेल्यानंतर कोणी ओळखो नाही तर नाही ओळखो, परंतु चहाचा कप हातात ठेवणारे नटवर दादा गवारी या सर्व व्यक्तींचा मी या ठिकाणी आभारी. कारण तुम्ही जर ती साथ मला दिली नसती, ती ओळख दिली नसती, ती प्रेरणा दिली नसती, तर आज या ठिकाणी साहेबांच्या बरोबरीने बसण्याचा योग माझ्या आयुष्यामध्ये कधी आला नसता. खरं तर आज मी या पक्षामध्ये पक्षप्रवेश का केला हा अनेकांना पडलेला प्रश्न आहे. त्या तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर देऊन मी थांबणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये मी या संघटनेमध्ये बिरसा ब्रिगेडमध्ये सामील झालो. सामील झाल्यानंतर तालुक्यातील एक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आणि तालुक्यातीलच नव्हे तर अगदी तालुक्याबाहेरील कार्य कामांना सुद्धा मी वाहून घेतलं. खरं तर त्यावेळी संघटनेने माझ्यावर टाकलेला विश्वास व जबाबदारी यातूनच मी आजपर्यंत घडत गेलो. तालुक्यामध्ये लायन हार्टेड होण्या किंगले यांचं नाव पंचायत समितीच्या क्रांती स्तंभावरती यावं यासाठी केलेल्या आंदोलनांमध्ये मी सहभागी होतो, याचा मला नितांत अभिमान आहे. तिरपाड येथे सुरू असणारा फॉरेस्टच्या बांधकामांना केलेला विरोध, अनेक वर्षापासून विस्थापित झालेले माझे पुनर्वसित नागरिक बांधव यांना एकत्र करण्यासाठी केलेला प्रयत्न, माझ्या ठाकर बांधवांना आधार कार्ड पासून मृत्यूचा दाखला मिळेपर्यंत केलेला प्रयास, माझे कातकरी बांधव स्मशानभूमीमध्ये राहतात, त्यांना हक्काचा निवारा मिळाला पाहिजे, त्यांना हक्काचं घरकुल मिळालं पाहिजे म्हणून काढलेला मोर्चा, केलेलं उपोषण, किचन सेंट्रल मधून माझ्या अनेक आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं जेवण जातं. त्या किचन सेंट्रलच्या विरोधात तीन तीन दिवस रात्री एक एक वाजेपर्यंत केलेली आंदोलनं. ज्या भीमाशंकर ट्रस्टमध्ये आज आदिवासींना अस्तित्व नाही, त्या ठिकाणी आदिवासींना अस्तित्व मिळावं म्हणून सुरू असलेला लढा, ज्याची नोंद इंग्रजांना लायन हार्टेड म्हणून घ्यावी लागली, त्या होन्या केंगलेंचं स्मारक त्यांच्या जांभोरी गावी व्हावं म्हणून घेत असलेली भूमिका. आजही औफे खोऱ्यामध्ये आपल्याला साहेब अकरावी बारावीची व्यवस्था नाही. औफे या ठिकाणी अकरा बारावीची शाळा व्हावी यासाठी सुरू केलेल्या प्रयत्नाच्या अनेक तालुक्यातील अनेक प्रश्नांना संघटनेच्या माध्यमातून वाचा फोडण्याचं, आणि फक्त वाचा फोडण्याचंच नव्हे साहेब, तर आपल्या माध्यमातून आदरणीय शिवाजीराव दादांच्या माध्यमातून ते काम कसं पूर्ण होईल याकडे मी गेली चार पाच वर्ष झाले काम केलं. मात्र या काळात उभे केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी संघटनेचा एक पदाधिकारी म्हणून काय त्या ठिकाणी मर्यादा येतात त्या स्वतः एक पदाधिकारी म्हणून मी अनुभवल्या. वर उल्लेख केलेले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी साहेब मोर्चा काढला, समाज जागृत केला, निवेदनं दिली, वेळ प्रसंगी उपोषणाची पत्र दिली, परंतु हे सगळं केल्यानंतर शेवटी पुन्हा तो प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींच्याच दारात जावं लागलं आणि त्यांच्याशी चर्चा करावी लागली. साहेब गेल्या काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून खूप लढलो, अनेक प्रश्न उपस्थित केले, उपोषणं केली, पण जे प्रश्न मी उपस्थित केले ते प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्ताधाऱ्यांपर्यंत जावं लागलं. आणि जाताना एक गोष्ट कळाली, संघटना म्हणून जाणं आणि त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जाणं या जमीन आसमानाचा फरक आहे. पंचायत समिती समोर क्रांती स्तंभावर होन्या केंगलेंचं नाव यावं म्हणून भांडलो, परंतु ते भांडण शेवटाला नेलं ते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी. आदरणीय मोरमारे साहेबांच्या मध्यस्थीतून तिथला प्रश्न सुटला आणि आज लायन हार्टेड होण्या केंगलेचं स्मारकावर आपल्या क्रांती स्तंभावरती नाव आहे. कातकरी बांधवांच्या घरकुलासाठी पिंपळगावला आपला कातकरी स्मशानभूमीमध्ये राहतो, त्या फुलवडे या ठिकाणी कातकरी जेव्हापासून धरण झाले तेव्हापासून उन्हाळ्या पावसामध्ये राहतो. त्या दोघांनाही कुठंतरी निवारा मिळावा यासाठी उपोषणही करून झाली. मात्र या प्रश्नाचा शेवट आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी केला. थोड्या दिवसामध्ये आपल्याला कातकऱ्यांसाठी घरकुलं दिली. एवढंच नाही, डिंबे धरणामधून जे विस्थापित झाले त्या विस्थापित झालेल्यांपैकी साडेतीनशे लोकांना साहेब अजून जमिनी मिळाल्या नाही. आजही त्या जमिनी पुनर्वसन भागामध्ये शिल्लक आहेत, परंतु त्या का मिळत नाही याच्या खोलात गेल्यानंतर कळालं की त्यांच्या जवळ बारा दोनची नोटीस नाही, चलन पावती नाही. आणि कलेक्टरांना भेटल्यानंतर कळालं की जोपर्यंत मंत्रालयामधून त्याची ऑर्डर निघत नाही तोपर्यंत त्यांना परत ते कागद आपण देऊ शकत नाही, आणि जोपर्यंत हे दोन कागद मिळत नाही तोपर्यंत पुनर्वसन पूर्ण होऊ शकत नाही.
सदरचा प्रश्न ज्या वेळेला आदरणीय दिलीप वळसे पाटलांकडे घेऊन गेलो त्यावेळेला साहेबांनी प्रांतांना विचारलं काय करावं लागेल. त्यावेळेला प्रांतांनी साहेबांना सांगितलं, साहेब याचा स्पेशल केस म्हणून अहवाल पाठवावा लागेल. मला आजही साहेबांचं उत्तर आठवतं, प्रांत साहेब तुम्ही अहवाल तयार करा, बाकी मंत्रालयात काय करायचं ते मी बघतो. हा आधार हा महत्वाचा होता, हा मार्ग महत्वाचा होता. यासारखे अनेक प्रश्न जर सोडवायचे असतील, समाजाच्या कामी यायचं असेल, समाजाचे प्रश्न मांडून सोडवायचे असतील तर आज या ठिकाणी साहेबांची गरज आहे. आणि याच विचारानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतोय. साहेबांनी तालुक्यातील अनेक प्रश्न मार्गी लावले. खरं तर साहेब प्रत्येक वेळेनुसार अनेक प्रश्नांची गणितं बदलत जातात. पाच वर्षापूर्वी जो प्रश्न आपल्याला महत्वाचा वाटला असेल तो आज महत्वाचा वाटला असेल असं वाटत असे नाही, आणि त्यावेळेला जो वाटला नसेल तो आज वाटेल असं नाही. साहेब तुम्ही मागच्या चाळीस वर्षामध्ये अनेक प्रश्न सोडवले, मात्र हे प्रश्न सोडवत असताना काही प्रश्न आपल्याकडून राहिले असतील, कारण त्यावेळेला आपल्याला ते प्रश्न महत्वाचे वाटले नाही. मात्र साहेब या काळामध्ये ते प्रश्न आम्हाला महत्वाचे वाटले आणि ते प्रश्न घेऊन आम्ही जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी मी ते तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. मात्र मी मांडलेले प्रश्न म्हणजे आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना मी केलेला विरोध आहे असा अर्थ तालुक्यातील अनेक लोकांनी घेतला. पण प्रश्न मांडणे हा काही गुन्हा नाही आणि या ठिकाणी प्रश्न मांडल्याशिवाय तो सुटणार नाही. आणि तो प्रश्न मांडावा तोही कोणासमोर, जो सोडवू शकतो त्याच्या समोर. आणि म्हणूनच दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांसमोर मी प्रश्न मांडले. साहेबांना माझी सामाजिक भूमिका चांगली माहित आहे. मी कालही प्रश्न मांडत होतो, आताही मांडत आहे आणि उद्याही मांडत राहील, कारण यातच माझ्या आदिवासींचा विकास आहे. आणि हेच प्रश्न सुटावेत यासाठी मी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. खरं तर आज शेतकरी मेळावा आणि या शेतकरी मेळाव्यामध्ये आपला प्रवेश होणे ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. साहेब गेल्या अनेक दिवसापासून प्रामुख्याने आदिवासी भागात जोराचा पाऊस पडत आहे. आदरणीय नामदार साहेबांच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी पंचनामा करण्याचे आदेश निघाले आहेत. पण साहेब हिरडा हा आमचा प्रमुख स्रोत आहे. दर पावसाळ्यामध्ये दर गुरुवारी, बुधवारी, रविवारी थोडासा हिरडा घ्यायचा, तो बाजारात घालायचा आणि त्यातून येणाऱ्या पैशामधून मीठ मिरची विकत नेऊन पावसाळा काढायचा. ही आदिवासींची जगण्याची पद्धत. परंतु हिरडा गेला, त्यावरच पाऊस थांबला नाही. आज जनावरांना घालायचा गवत आणि काडी सगळी पाण्यामध्ये नष्ट झालेली आहे. माणूस कसाही जगेल, जनावरांचं काय? एवढंच नाही साहेब, पूर्व भागामध्ये कांद्याच्या बराकी वाहून गेल्या, बाजरी नाहीशी झाली.
भात हे आमचं एकमेव पीक, मात्र ह्या भाताला आता सध्या उघडीक नसल्याने भाजण्यात झाल्या नाही तर तो भात पेरायचा कुठे हा प्रश्न आहे. म्हणजे तो भातही गेला. म्हणजे एकंदरीत आदिवासींचं पूर्ण आर्थिक जीवन हे कोलमडलेलं आहे. आणि असं असताना आपण गेल्या चाळीस वर्षामध्ये साहेब आदिवासी भागातील जनतेला नेहमी मायेचा आधार दिला. तो यावेळी यावेळी द्याल यात शंका नाही, परंतु इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनातला एक विषय सांगतो साहेब, आपल्याला या सर्व बसलेल्या समाजाच्या वतीनं विनंती आहे, येत्या थोड्या दिवसामध्ये आपण आदिवासी भागाचा स्वतः दौरा करावा आणि स्वतः ती परिस्थिती डोळ्याने बघावी. साहेब.